आता बघ, ह्या पहिले ना 60 60 ते काजूवर देत होतो. आता किती महाग झाली, आता महागाई झाली म्हणून 40 रुपये पाव किलो.
आता नाही. वाऱ्याने आणि डोळ्यात नाही वांगे बसलं.
मोदी सरकार ना महागाई वाढली.
गळ्याचे कपडे सुकले हो, काढू खरे होते.
ए देवाची खोली खोल जरा.
गेला होता युपीला.
ही आमची देवाची खोली आहे, दाखवूया ना. देवाची खोली आमची.
कशा मतांचे त्यांका काय पाहिजे?
ते धंदा करून मिळवतात ना, म्हणून त्यांना काय नाही.
देवाची खोली. हा आमचा पडवी,
जिथे आम्ही झोपतो.
इथे आम्ही झोपतो. तुम्ही जर रीलमध्ये व्हिडिओ बघितले असेल, इथे आम्ही झोपतो सगळे भाऊ मिळून गणपतीला गावाला आल्यावर. आता आम्ही तुम्हाला दाखवतो आमचा हॉल, इथे आम्ही गणपती बसवतो. हा आहे हॉल, इथे आम्ही गणपती बसवतो. हे बघा, हा आमचा हॉल आहे. इथे आमचं सगळं सामान असतं गणपतीचं वगैरे सगळं. आता इथे आमच्या 6 हिश्श्याच्या 6 रूम आहेत. इथे ही आमची रूम, ही दुसरी रूम. तर या साईडला 2 रूम आहेत.
इथे जेवण बनवतात.
ही एक रूम आणि ही एक रूम. आणि इथे आम्ही तेव्हा लहानपणी आमची आजी इथे जेवण बनवायची तेव्हा.
ह्या जागेवरती आपलं सार्वजनिक जेवण काही कार्य.
हां, इथे आमचं पहिलं सार्वजनिक जेवण बनवायचं या जागेवर. आणि आता पण काही लग्न वगैरे कार्यक्रम असतील तर इथेच जेवण बनवलं जातं. त्याच प्रकारे अशाच सेम 2 रूम त्या साईडला आहेत. ही एक रूम, 5 नंबर रूम आणि ही 6 नंबर रूम. टोटल 6 हिश्श्यांचं हे आमचं छोटंसं घर. <laughs>